कोण बोलतो देणार नाही. धारावी कोळीवाडा आमच्या हक्काचा.
धारावी कोळी बांधवांचे आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन; सकारात्मक दृष्टीने न्याय द्यावा अन्यथा संघर्ष तीव्र होणार. धारावी कोळी जमात ट्रस्ट आणि NMDPL यांच्यातील वाद आज पुन्हा एकदा चिघळला आहे. DRPच्या नावाखाली 1990 साली म्हाडामार्फत धारावी कोळीवाड्यातील मासे सुकवण्यासाठी परंपरागत जागा तसेच वहिवाट क्षेत्र चुकीच्या पद्धतीने विकसित केल्याचा आरोप स्थानिक कोळी समाजाने केला आहे. बेस्ट कर्मचारी वसाहत, रेल्वे पोलीस वसाहत, ONGC कर्मचारी वसाहत आणि इतर इमारतीचा ताबा परस्पर देण्यात आल्याचा दावाही ट्रस्टने केला आहे. दरम्यान, मंगळवार 25 नोव्हेंबरपासून पोलीस बंदोबस्तासह कोणतीही अधिकृत कागदपत्रे प्रकाशित न करता या इमारती ताब्यात घेण्याचा प्रयत्न सुरू झाल्याचा गंभीर आरोप स्थानिकांनी केला आहे. याचा तीव्र निषेध नोंदवण्यासाठी आज 27 नोव्हेंबर रोजी धारावीतील स्थानिक भूमिपुत्र कोळी समाजाने शांततामय आंदोलन छेडले. याविरोधात प्रदर्शनात खासदार वर्षाताई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली कोळी जमात ट्रस्टचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. दिगंबर कोळी, जोसेफ कोळी यांच्यासह महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने जमले होते. कोळी समाज हा अल्पसंख्याक असून त्यांचे हक्क, परंपरा आणि जमिनीवरील अधिकार शासनाने मान्य करावेत, अशी ठाम मागणी आजच्या आंदोलनात करण्यात आली. आंदोलनकर्त्यांचे स्पष्ट मत आहे की सरकारने कोळी जमातीच्या न्याय मागण्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहावे, अन्यथा संघर्ष अधिक तीव्र होईल.
एक दिलाने लढूया, हक्क आपले मिळवूया. एक दिलाने लढूया, हक्क आपले मिळवूया. एक दिलाने लढूया, हक्क आपले मिळवूया. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.